नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
मोहोळ तालुक्यातील खंडाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या बाल आनंद बाजार डेचे आयोजन करण्यात आलेले होते. पहा सविस्तर वृत्त. शालेय ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना बाहेरचे ज्ञान व व्यवहार ज्ञानाचे अवगत व्हावे यासाठी या आनंद बाजार डेचे आयोजन करण्यात आलेले होते. सुरुवात ग्रामपंचायत सदर बाजार डेचे उद्घाटन रिबीन कापून करण्यात आले. खंडाळीचे नवनिर्वाचित पोलीस पाटील अमीर तांबोळी यांच्या हस्ते रिबीन कापण्यात आली. यावेळी सरपंच, माजी सरपंच, सर्व ग्रामस्थ, पालक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. ज्ञानाची ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष Atul bhosale यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यानंतर बाजारडेला सुरुवात झाली. यामध्ये गावातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सरपंच सतीश मुळे, शाळेचे शिक्षक प्रदीपजी माळी गुरुजी, पवार गुरुजी तसेच सुरवसे मॅडम आणि हमीद शेख गुरुजी यांनी या बाजाराचे उत्तमरित्या नियोजन केलेले होते. यावेळी सीताराम मुळे, कल्याण मुळे, पांडुरंग गंभीरे, उमेश मुळे, समाधान श्रीखंडे, बाळासाहेब जाधव, पांडुरंग भोसले, माजी सरपंच नेताजी मुळे, अक्षय मुळे, तुकाराम मुळे, शिक्षणप्रेमी नागरिक सागर पाटील, कादर मुळे, विष्णू मुळे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष नितीन मुळे, राहुल तरटे, दामोदर मुळे, ग्रामपंचायतीचे सदस्य काकासाहेब पाटील तसेच इतर माता पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. सदरच्या उपक्रमाबद्दल संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडाळीचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे.